नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती दर शरबती आवक चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक एक हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार पाचशे तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार अकरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंधरा, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक एक क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे आणि सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस मे चोवीस मे दोन हजार चोवीस ला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती दर टू वन एट नाईन, कमीत कमी दर दोन हजार चारशे एकावन्न, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बावीस हजार तीनशे तीस क्विंटल आणि आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अकरा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे दहा हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.